अर्ध पाणी पिलेलं होतं. दोघांपैकी एकाचं लक्ष त्याच्याकडे गेलं, गिलासाकडे, दुसऱ्याचंही गेलं. एक नकारार्थी विचाराचा होता, एक सकारार्थी. मग जो नकारात्मक विचाराचा होता त्यानं पाहिलं आणि म्हणला, अरे, बघता बघता अर्धा ग्लास पाणी संपून गेलं. पण लगेच तो दुसरा होता, तो म्हणला, माझ्याकडे अजून अर्धा आहे. म्हणजे मला हे सांगायचं या सिद्धांतामधून की आयुष्य संपतं किंवा आयुष्याचे वय संपलं असं कधी म्हणायचं नाही, कारण आयुष्य कधी संपत नाही. फक्त आपण देह बदलतो, आयुष्य कधीच आपलं संपत नसतं. पण आयुष्यात मोठं मोठं झाल्याशिवाय तुम्ही काही कार्य करू शकत नाही. म्हणजे तुमची वाढ होणं नैसर्गिक आहे आणि ती झाली पाहिजे. कारण लहान लेकरू समजा लहानच राहिलं तर ते काहीच करणार नाही. त्याला या जीवनामध्ये करण्यासाठी समजा त्याला मोठं व्हायचं आहे, अभ्यास करायचा आहे, शिकायचं किंवा अजून त्याची जी काही प्रगती असेल, तो जसा मोठा होईल तशीच ती प्रगती होईल. आणि ही प्रगती होत असताना मी प्रथम सांगेल की आई वडिलांनी त्या बालकाला संस्कार लावण्याची अत्यंत गरज आहे. मी आता आदर्शाचं निमित्त आहे, त्याच्या निमित्तानं कार्यक्रम करतो, पण मी तुम्हा माऊल्यांना सगळ्यांना सांगते की आपल्या लेकराला किंवा पाल्याला आपण वळण लावण्याचं काम पुरुषांपेक्षा महिलांकडे जास्त आहे. कारण संस्कार महिलांकडे का असतात? कारण लहान जेव्हा बाळ असतं तेव्हा त्याला त्याचं स्वहित किंवा त्याचं स्वतःचं काहीच कळत नाही. लेकुराचे हित.
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
जाणे माऊलीचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती.
लेकुराचे हित, जाणे माऊलीचे चित्त.